राज्य शासनानं परदेशी शिष्यवृत्तीसाठीचे निकष बदलले आहेत. आता दहावी ते पदवीपर्यंतच्या परीक्षांमध्ये पंच्याहत्तर टक्के गुण असतील तरच अशा पात्र विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती मिळेल. त्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तेत सातत्य ठेवावं लागणार आहे.
सन दोन हजार चोवीस पंचवीस या नवीन शैक्षणिक वर्षासाठी राज्य शासनानं परदेशी शिष्यवृत्ती मिळण्याबद्दलचं परिपत्रक जारी केलंय. राजर्षी शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्तीची जाहिरात परिपत्रकासह प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये काही नवीन अटी लावण्यात आल्यात. नव्या धोरणानुसार परदेशी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना दहावी ते पदवीपर्यंतच्या परीक्षेत पंच्याहत्तर टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. पूर्वीची ही मर्यादा पंचावन्न टक्के होती. त्याचबरोबर परदेशी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी तीस लाख रुपये तर पीएचडीसाठी पात्र विद्यार्थ्यांना चाळीस लाख रुपये मर्यादा ठेवण्यात आली आहे. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी क्रिमिलियरच्या माध्यमातून आठ लाख रुपयांची उत्पन्न मर्यादा घातली आहे. यापूर्वी एकाच कुटुंबातील दोन मुलांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ घेता येत होता, पण आता केवळ एका मुलाला ही शिष्यवृत्ती मिळू शकेल. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती घेतली असेल तर नव्या नियमानुसार पीएचडीला शिष्यवृत्ती मिळणार नाही. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या या सवलती आर्थिक निकषावर नव्हे तर सामाजिक निकषावर निश्चित करण्यात आल्या आहेत. एकूणच शासनाच्या नव्या निर्णयामुळे परदेशी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांवर नक्कीच मर्यादा येणार आहेत.